नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. झणझणीत आणि आंबट चिंबट असं कालवण खायला कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडते. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या करंदीचे कालवण आणि तेही कैरी घालून. तर जास्त वेळ न घालवता चला आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे olikarandi, बारीक चिरलेला कांदा, खोबऱ्याचे वाटण, आलं लसूण पेस्ट, शेवग्याच्या शेंगा, मसाला, हळद, चिंचेचा कोळ, कैरी, बटाटा, मीठ, हिंग आणि तेल. आता इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेतले आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे. 2 चमचा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि खोबऱ्याचे वाटण घालून घ्यायचं आहे. इथे मी वाटणासाठी ओले खोबरे, 2-3 लसणाच्या पाकळ्या, 2-3 आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे छान मिक्स करून 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे घालून घेणार आहोत. मी इथे एकच बटाटे घातलेले आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सर्व मसाला शेंगा आणि बटाट्यांना लागला पाहिजे. आणि आता यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त कालवण हवं असेल तर थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालू शकता. आणि यावरती झाकण ठेवून आपण बटाटा आणि शेंग 15 मिनटं शिजवून घेऊया. इथे 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. इथे बटाटा आणि शेंग शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ही olikarandi घालून घ्यायची आहे, चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटा वाटी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे आणि कैरी घालून घ्यायची आहे. कैरी घातल्यामुळे चिंचेचा कोळ जरा कमी घालायचा, नाहीतर जास्तच आंबट कालवण होईल. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे आपण झाकण काढून घेऊयात. आपले कालवण बनवून तयार आहे. ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांनी कमी आंबट कालवण बनवा. तर अशा पद्धतीने आपले ओल्या करंदीचे कालवण बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.